तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
विकसित भारत 2047 व विकसित महाराष्ट्राचे उद्दिष्ट म्हणजे केवळ आर्थिक प्रगती नव्हे, तर समग्र व सर्वसमावेशक विकासाचा दृष्टिकोन आहे. हा संकल्प अधिक दृढ व त्यानुसार कार्यशील होणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने राज्य शासनाची वाटचाल होत आहे, असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी अकोला येथील ध्वजारोहण कार्यक्रमात केले. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित मुख्य शासकीय समारंभात पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, महापालिका आयुक्त सुनील लहाने यांच्यासह स्वतंत्र सैनिक, सैनिकांचे कुटुंबीय, अनेक मान्यवर उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने अकोला पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत 2 महिन्यात 2 कोटी रुपयांहून अधिक मालमत्ता जप्त केली आहे. अंमली पदार्थ विरोधात मिशन उडानलाही गती मिळाली आहे. खेड्याच्या प्रगतीसाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येत असून जिल्ह्यातील नागरिकांनी अभियानात सहभागी व्हावे, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच विविध स्पर्धेत यश मिळवणाऱ्या संस्कार अत्राम, प्राची गर्जे, भक्ती चुंगडे, निर्वाणी नरवाडे, हरिवंश टावरी आदी खेळाडूंना गौरविण्यात आले. स्वामित्व योजनेत सनद वाटपही करण्यात आले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
त्या सर्व ज्ञात अज्ञात शूरवीरांना, स्वातंत्र्य सैनिकांना आणि थोर देशभक्तांना मी कृतज्ञतेने अभिवादन. त्यांच्या आशा, आकांक्षा व स्वप्नाचे प्रतीक आहे. याच व्यापक दृष्टीशी जोडून महाराष्ट्राला 2047 पर्यंत आत्मनिर्भर, समृद्ध, व्यापक उद्दिष्ट ठेवून शासनाकडून पावले उचलण्यात येत आहेत. विकसित महाराष्ट्र 2047 या दीर्घकालीन उद्दिष्टांचा वेध शासनाच्या नव्या निर्णयातून दिसून येईल. हे उद्दिष्ट म्हणजे केवळ आर्थिक प्रगती नव्हे, प्रक्रिया उद्योगांना चालना, नवीन औद्योगिक व IT क्लस्टर्सची निर्मिती, स्टार्टअप व इनोव्हेशनसाठी अनुकूल धोरणे, नवीन शैक्षणिक धोरण असे कितीतरी निर्णय सांगता येतील. शेतीच्या उत्पादन क्षमतेत आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ 47च्या वाटचालीतील महत्वाचे उद्दिष्ट आहे. नैसर्गिक आपत्तीने बाधित 71,432 शेतकऱ्यांना 99 कोटी 6 लक्ष डीबीटी पद्धतीने वितरित करण्यात आले. वितरणाचे उद्दिष्ट आहे. मनरेगामध्ये यंदा 1200 हेक्टर क्षेत्रावर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेत 1000 हेक्टर क्षेत्रावर पुरस्कार उपक्रमात अकोला जिल्ह्यास कापूस पिकासाठी केंद्र जिल्ह्याला निधीची उणीव भासू दिली नाही. अकोला जिल्ह्यात रस्ते व पुलांसाठी 315 कोटी रुपये, निधीतून 134 कामे पूर्ण झाली. त्याचप्रमाणे 35 महत्त्वाच्या इमारतींसाठी 469 कोटी रुपये निधी मंजूर केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, मूर्तिजापूर येथील नवीन न्यायालयीन इमारत जागा मंजूर करण्यात आली असून बांधकामासाठी 16 कोटी 61 लक्ष 920 रुपये निधीला मान्यता देण्यात आली आहे. याचे आधुनिकीकरण हाती घेतले आहे. त्यासाठी 11 कोटी 78 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. याचप्रमाणे जिल्हा स्त्री रुग्णालय, उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयांच्या बळकटीकरणासाठी 10 कोटी 27 लक्ष रुपये निधी दिला आहे. राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासक कार्यक्रमात जिल्ह्यातील 5 प्राथमिक आरोग्य केंद्रांची नॅशनल असेसमेंट मध्ये निवड. पर्यटन क्षेत्राची मोलाची भूमिका आकारास येत आहे. बॉक्सिंग या क्रीडा प्रकारात अकोला जिल्हा अग्रेसर ठरल्यामुळे शासनाकडून अकोला येथे मुष्टियुद्ध या खेळाचे राष्ट्रीय राज्यस्तरीय हाय परफॉर्मन्स सेंटर मिळाले आहे. महसूल विभागाच्या सर्व कार्यालयात ई ऑफिस कार्यान्वित करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल अकोला जिल्हा प्रशासनाने उचललं आहे. कामकाजात गतिमानता, नैसर्गिक वायूला पर्याय म्हणून एमसॅन युनिटच्या उभारणीसाठी प्रयत्न होत आहेत. असे अनेक नवनवे निर्णय भविष्यातील प्रगतीचा मानधनी घेतले आहेत. गावागावांमध्ये विकासाची निकोप स्पर्धा निर्माण करणे, सुशासन प्रस्थापित करणे, गावाला आत्मनिर्भर करणे हा त्याचा हेतू आहे. जिल्ह्यातील नागरिकांना अभियानात सहभागी व्हावे, विकास करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.